हुपरीत भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेच्या वतीने विनम्र अभिवादन. हुपरी तालुका हातकणंगले येथे भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 6 डिसेंबर रोजी असणाऱ्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेच्या वतीने हुपरी तालुका हातकणंगले येथे त्यांना अत्यंत आदराने आणि उत्साहाने अभिवादन करण्यात आले. अस्थिकलशाचे दर्शन घेऊन व्यक्त केली कृतज्ञता. या पवित्र प्रसंगी पॅंथर आर्मीच्या कार्यकर्त्यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलशाचे दर्शन घेतले आणि त्यांना विनम्र अभिवादन केले. भारतीय समाजाला दिशा देणाऱ्या या महामानवाच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी आणि त्यांच्या कार्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मोठ्या संख्येने कार्यकर्ते या अभिवादन कार्यक्रमात सहभागी झाले होते. महामानवाला पुष्पहार अर्पण करून आणि दीपप्रज्वलन करून आदरांजली वाहण्यात आले. यावेळी डॉ. बाबासाहेब आंबेडकर अमर रहे, जय भीम अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. यावेळी पॅंथर आर्मीचे संस्थापक प्रमुख संतोष एस आठवले यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यात जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र रुईकर, जिल्हा उपाध्यक्ष संजय कांबळे, सांस्कृतिक आघाडी जिल्हाध्यक्ष बबन तांदळे, पॅंथर आर्मी कार्यकारी समिती प्रमुख समीर विजापुरे आदींनी महामानवाला अभिवादन केले. त्यांच्यासह जिल्ह्यातील इतरही अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्याबद्दल आणि त्यांच्या विचारांची आजच्या काळात असलेली गरज याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे स्मरण महापरिनिर्वाण दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमातून पॅंथर आर्मीने समता, बंधुता आणि सामाजिक न्यायाच्या मूल्याची अंमलबजावणी करण्याची प्रतिज्ञा घेतली. डॉ. आंबेडकरांनी देशाला दिलेले संविधान आणि त्यांनी समाजाला दिलेली शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही प्रेरणा चिरकाल टिकणारी आहे. त्यांचे विचार समाजात रुजवण्यासाठी पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना सतत कार्यरत राहील असा निर्धार यावेळी करण्यात आला. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क, हुपरी. न्यूज नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.